कोणते बी घे.
कशाला आलात आपण?
आम्ही पालिकेकडून आलोय. पाणी सॅम्पलचा प्रोजेक्ट आहे आमचा अमृत मित्रा. त्याच्यासाठी आम्ही आनंदनगरमध्ये आणि पूर्ण पिंपरी चिंचवडमधले अ, पाण्याचे सॅम्पल कलेक्ट करतोय.
मी तसं म्हणतो नाहीये गुंडाजी.
त्याच्यासाठीच आम्ही आलोय. तुमचं नाव सांगा प्लीज.
पौर्णिमा अमोल सूर्यवंशी.
जी ऍक्शन घ्यायची तुम्ही घेणारच. गेल्या दोन दिवस सालीला जो त्रास झालाय आणि तो त्रास ज्याच्यामुळे झालाय ना,
मोबाईल नंबर पण सांगा.
सत्तर अठ्ठावन्न
त्याला शिक्षा मिळायलाच हवी.
साठ सत्तर चौऱ्याण्णव.
म्हणजे पोलिसांकडे न जाता
मी शारदा बालाजी सूर्यवंशी. आमचा भीमकन्या महिला बचत गट आहे. तर आमच्या गटाला अमृत मित्राचं काम भेटलं आहे.
नाही नाही नाही.
Thank you.
Actually मी आणि सायली आता.
हा हा, आले थांब. द्या इकडे पिशवी. तिकडून या इकडून.
एकाच नळाचं घेताय?
या इकडे.
हम्म.
तिकडे काढा तुम्हाला काय
आता रजिस्टर पाहिजे बघा लगेच, म्हणजे असं केलं असतं रजिस्टरला.
झालं का?
या पुढं चला.
बस का?
हम्म, दोनच घेतल्यात ना बाटल्या आपण.
हा बस.
भरतंय बघा.
पाईप लावलेला आहे नळाला.
तुम्ही थोडं
घ्या घ्या.
असं भरायचं
बरं राहू द्या आता.
भरला का तुम्ही?
भरायचं आहे का मग?
काढला का व्हिडिओ?
काढला भरताना.
भरलंय ना, आता भरलंय हो. अशा पायपाचं भरले म्हणतात. मग पाईप अशा पाय असं नळाचं
पायपाचं नाही, नळाचं
नळाला पण
भरायचं पाणी आपल्याला.
नळाचं भरा.
नळ कुठे आहे?
नळाचा व्हिडिओ काढला का?
का इथला निघलाय बघा एक.
ना
तिकडचं पाईपाचं काढ.
इथला
धरा अजून कोणी तर धरा एक बाटली. हा, धरा. हे धरा अजून एक ओतून द्या आणि कोणी तर धरा.
हा, मी दे. ए पोरा, जरा सरक रे दोन मिनिटं. अजून एक बोलतो काढू का मी?
दुसरीकडे नाही का?
नाही, नळाला इथं चालू आहे ना.
एकच नळाचं. लवकर.
शारदा भरा येईल. हा, व्हिडिओ काढा बरोबर.
संपला का बाटल्या? ओतून द्या किती.
हा.
ही इथली भरली की कुठली भरली? कुठली की भरा, आपल्यासाठी व्हिडिओ काढता. ओतून द्या की दुसरी भरा.
बोलू नका की तेवढं सगळं त्याच्यात जायलंय की.
सगळं सगळं ह्याच्यात रेकॉर्ड, सगळं ह्याच्यात रेकॉर्ड.
आता पडदा काढा.
कट करा वहिनी.
बोलू नका.
बदल आला.
आम्ही पाणी सॅम्पलचं काम भेटलंय आम्हाला पी सी एम सीचं. तर पी सी एम सीचं जे पाणी येते ते आम्ही सॅम्पल घेऊन अ, निगडी सेंटरला जमा करतो जल जलशुद्धीकरणला. त्यासाठी आम्हाला तुमच्या नळाचं, कॉर्पोरेशनच्या नळाचं पाणी घ्यायचं आणि तुमचं नाव सांगा, नाव आणि नंबर.
हां. माझं नाव सुले सुलोचना नंदकुमार धुबडे.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस झिरो पाच डबल सात आठ पाच.
मी शारदा बालाजी सूर्यवंशी. आमचा भीमकन्या महिला बचत गट आहे. तर आम्हाला पालिकेअंतर्गत अ, मित्रा अमृत मित्राचा आम्हाला एक प्रोजेक्ट भेटला आहे. त्याच्यासाठी आम्ही पाणी सॅम्पल घेतो. Thank you.
हां, धन्यवाद.